Shirur Lok Sabha मतदारसंघात कोल्हेंच्या होम पिचवरती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार दाखल होत आहेत. अजित पवार दाखल होत असताना या ठिकाणी 6 जेसीबीच्या माध्यमातून अजित पवारांवर फुलांची पुष्पवृष्टी करण्यात येणार आहे. खरं तर अजितदादा या ठिकाणी दाखलही झालेले आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या शिरूर या ठिकाणी सभा होते. या सभेच्या निमित्ताने दादा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. टोपी घालून या ठिकाणी दादा आपल्याला पाहायला मिळत आहेत. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच अजित पवार हे शिरूरमध्ये दाखल होत आहेत. त्याच निमित्ताने आज या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं जाते. हा जल्लोष या ठिकाणी आहे. कोल्हेंच्या होम पिचवरती आज दादा काय संबोधित करणार हे खरं तर पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर दादा आहेत, फुलांचा वर्षाव या ठिकाणी होतोय. आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. खरं तर शिरूरच्या सभेतून अजितदादा काय संबोधित करणार, घोडगंगा साखर कारखान्याचा प्रश्न असेल, पाणी प्रश्न असेल, या अनेक मुद्द्यांना या ठिकाणी तोंड फोडण्याचा प्रयत्न होणार आहे. दादा या ठिकाणी सभेच्या स्थळी रवाना होत आहे. मात्र आजचा दादांचा पेहराव अगदी वेगळा पाहायला मिळतोय. त्यामुळे शिरूरमध्ये आल्यानंतर काय संबोधित करणार हे सगळे प्रश्न उपस्थित आहे. शिरूरच्या सभेनंतर वळसे पाटलांच्या मतदारसंघामध्ये सभा घेतली जाणार आहे. आजचा हा दिवसभराचा पूर्ण दौरा हा कोल्हेंच्या होमपिचवर राहणार आहे. त्यामुळं महायुतीकडून उमेदवार कोण ही चर्चा रंगते. त्यामुळं पाहावं लागणार आहे की.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.